हॅलो रिपोर्टर घडामोडींचा प्रत्यक्षदर्शी साक्षीदार गुंजेगाव अकोले रोडवर वर दारूच्या नशेत पडलेल्या इस्माचा उपचारापूर्वीच मृत्यू मंद्रुक पोलिसात अकस्मात मैताची नोंद मयत बिस्वास सदाशिव पाटील वय पन्नास राहणार कोगे तालुका करवीर जिल्हा कोल्हापूर हल्ली राहणार गुंजेगाव तालुका दक्षिण सोलापूर हा दिनांक तीस जुलै दोन रोजी उंजेगावमध्ये आंखवल्या जाणाऱ्या रोडवरील नदीवाले यांच्या ऊसाच्या शेतात दारूच्या नशेत बेशुद्धा अवस्थेत पडलेला मिळून आला त्याला बेशुद्ध अवस्थेत औज बंदूकचे पोलीस पाटील व मंद्रुप पोलिसांनी उपचारासाठी ग्रामीण रुग्णालय मंद्रुप येथे दाखल केले असता सदर इसफ हा उपचारापूर्वीच माहित झाल्याचे डॉक्टरांनी घोषित केले त्याबाबत औज बंगूलचे पोलीस पाटील हनुमंत पवार यांनी दिलेल्या खबरीवरून मंद्रुप पोलीस ठाण्यात बीएनएनएस कायदा कलम एकशे चौऱ्याण्णव प्रमाणे अकस्मात मैताची नोंद करून सदर मैताचे शवविच्छेदन करून पुढील अंत्यविधीसाठी मैताच्या नातेवाईकाच्या ताब्यात देण्यात आले आहे पुढील तपास मंदूर पोलीस ठाण्याचे पोलीस हवालदार माने हे करीत आहेत